खूप खूप स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी इथे उपस्थित असलेले आमदार नीरजभाऊ लिंगाडे, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेशचे पदाधिकारी आमचे साहेबराव तायडे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र चे म्हणजे सदस्य आमचे यांचे प्रभारी जिल्हा निरीक्षक बुलढाणा कविताताई मुंडे, त्याचप्रमाणे निलेशभाऊ जाधव, वानखेडे आणि बाळू भिसे हे दोन्ही वंचितचे शहराध्यक्ष, रिजवान सौदागर आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि त्यासोबतच दत्ता काकस आमचे बुलढाणा शहराध्यक्ष, उपस्थित सर्वच पत्रकार बंधूंनो, आज एक अत्यंत महत्वाची अशी पत्रकार परिषद जी बोलवण्यात आलेली आहे यासाठी की देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्या संविधान वाचवण्याची लढाई सुरू आहे, देशाची लोकशाही वाचवण्याची लढाई सुरू आहे. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जी आहे, विचारधारा घेऊन चालणारे जे आहेत, या सगळ्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. तुम्ही सगळे बघताय की जातीयवादी शक्ती ज्या आहेत धार्मिक फूट पाडण्याचा प्रयत्न या देशामध्ये अत्यंत जोरदारपणे करतायत. धर्माधर्मामध्ये वाद, जाती जातीमध्ये वाद आणि अशा पद्धतीनं इंग्रजांनी ज्या पद्धतीनं फोडा आणि झोडा ही नीती अवलंबली, ती नीती सध्याचं सरकार जे आहे केंद्रातलं, राज्यातलं, हे करत आहे. आणि त्यामुळं या जातीयवादी शक्तींचा बिमोड करण्यासाठी कुठेतरी एकत्र आलं पाहिजे हा विचार घेऊन आजची ही पत्रकार परिषद बोलावण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला डॉक्टर सत्येंद्र भुसारी आमचे चिखलीचे माजी तालुका अध्यक्ष, माजी बाजार समिती सभापती, त्यांचा परवा दुर्दैवी ट्रेनमधून पडून करुण अंत झाला. मी सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एक लढवय्या शाहू फुले आंबेडकर विचारधारा घेऊन चालणारा हा कार्यकर्ता, संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, याच्या विचारसरणीतून हा कार्यकर्ता घडला होता आणि ताकदीनं जातीयवादी शक्तींचा विरोध करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. आणि त्यामुळं ही पत्रकार परिषद ज्या अनुषंगाने बोलवण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने आज डॉक्टर भुसारींचा निश्चितपणे उल्लेख मला करावासा वाटतो, त्यांची आठवण मला करावीशी वाटते. मी पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. बंधूंनो, आज तुम्ही जे मंचावर आपली बघत असाल, मागचं बॅनर बघत असाल, तर निश्चितपणे एक वेगळी पत्रकार परिषद आपल्याला जाणवेल. महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ हे काही दिवसांच्या आधी वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची त्यांनी स्वतःहून भेट घेतली आणि त्यांना या परिस्थितीचा मुकाबला करत असताना एकत्र येण्याच्या संदर्भात आदरणीय बंटीभाऊंनी विनंती केली. महाराष्ट्रभरामधल्या ज्या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत आहेत, नगरपालिका असतील की त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, या निवडणुकांमध्ये एकत्र आलं पाहिजे ही भूमिका पुन्हा एकदा हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी मांडली आणि निश्चितपणे या नवीन आणि तरुण प्रदेश अध्यक्षांना त्यांच्या हाकेला ओ देत बाळासाहेब आंबेडकरांनी देखील अत्यंत पॉझिटिव्ह अशी भूमिका मांडली आणि त्याची सुरुवात ही बुलढाणा जिल्ह्यापासून होते. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या या जिल्ह्यापासून होते. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेते आणि काँग्रेसचे नेते हे मागच्या काही दिवसांपासून एकत्र बसले, सगळ्या गोष्टींवर त्यांनी चर्चा केली, आम्ही सगळ्यांनी मिळून चर्चा केली आणि या सगळ्या चर्चेतून निश्चितपणे हे ठरलं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रपणे लढणार आहेत. आणि अशा पद्धतीनं आता एकीकडे महाविकास आघाडी, तर महाविकास आघाडी होत असताना आमची महाविकास आघाडीच्या संदर्भात पण चर्चा झालेली आहे. महाविकास आघाडी जी आहे आमची ती पण जिल्हाभरात झालेली आहे. काँग्रेसच्या वाट्यावर ज्या काही जागा आल्या त्यातून आता बहुजन आघाडी म्हणजे वंचित आघाडीला सोबत घेऊन आम्ही एकत्रितरित्या या निवडणुकांना समोर जाणार आहोत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस जेव्हा एकत्र येण्याचं आता ठरलंय तर निश्चित हवा जी आहे तिचा रूख आता बदलणार, एवढी प्रचंड ताकद आता या आघाडीमध्ये होणार आहे. मागे तुम्ही बघितलं असेल की लोकसभा असो, वेगवेगळ्या विधानसभा असो, वेगवेगळ्या लढल्यांमुळे कशा पद्धतीने निकाल लागले हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि त्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात एकत्र येत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड बहुमत ही आघाडी निश्चितपणे मिळवत असताना शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुन्हा एकदा अत्यंत ताकदीनं या जिल्ह्यामध्ये जिवंत करण्याचं काम या आघाडी केल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा परिणाम पुढच्या विधानसभा असो, लोकसभा असो, यामध्ये पण निश्चितपणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला जाणवल्याशिवाय राहणार नाही.
जे बुलढाण्यामध्ये झालं ती सुरुवात असेल. मागे नांदेडमध्ये पण अशाच पद्धतीनं तिथल्या मंडळींनी एकत्र येऊन ही आघाडी स्थापन केली. आता बुलढाण्यात झाल्यामुळं, प्रदेशाध्यक्षांच्या जिल्ह्यात झाल्यामुळं हा जिल्हा प्रदेशाध्यक्षांचाच नाहीये, तर आदरणीय बाळासाहेबांचा पण हा जिल्हा आहे. कारण लोकसभा मागच्या ते जे लढवत होते त्या लोकसभा मध्ये बुलढाणा जिल्ह्याचा पण मोठा हिस्सा होता आणि त्यामुळं हा जिल्हा फक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादांचाच नाही तर बाळासाहेब आंबेडकरांचाही हा जिल्हा आहे. आणि त्यामुळं दोन्ही या जिल्ह्यातले नेते जे आहेत ते राज्यस्तरावर, देशस्तरावर, बाळासाहेब तर देशस्तरावर पण नेतृत्व करतात. त्यामुळं हे नेते जेव्हा एकत्र आले तर खालचे आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते देखील मनाभावापासून एकत्र आल्याशिवाय राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास आहे. मी ताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सर्व काँग्रेसचे पदाधिकारी राहुल भाऊ असेल, धीरज भाऊ लिंगाडे असतील, देवाभाऊ हिवराळे आमचे जिल्हाध्यक्ष, प्रशांत भाऊ वाघोदे, निलेश भाऊ, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आत्ताच राहुल भाऊने सांगितले त्याप्रमाणे शाहू फुले आंबेडकरवादी विचाराचा हा पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस दोन्ही एका विचारधारेचे पक्ष असल्यामुळे एक महिन्यापासून आम्ही कार्यकर्त्यांची मागणी होती की ताई कुठंतरी एकत्र बसलं पाहिजे आणि एकत्र बसून आपण जर या विचारधारेनं पुढच्या पक्षाला सामोरं गेलो तर कुठंतरी आपल्या हातात एक कार्यकर्त्यांना बळ येण्यासाठी सत्ता येईल आणि ती सत्ता घेण्यासाठी आपण आज बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आमचे दादा बंटीभाऊ सपकाळ असतील, मी त्यांना काका म्हणते, यांची आणि माझी एका महिन्यापासून चर्चा चालू होती की सकारात्मक असा प्रतिसाद दिला आणि खरोखर आम्हाला आनंद वाटतो की दोन्ही दिग्गज नेते, बाळासाहेबांनी तर भाऊ भेटून आल्यामुळं त्यांचा पॉझिटिव्ह होताच, पण कार्यकर्त्यांचा विचारपूस केल्याशिवाय आपण पुढे जाऊ नये असं त्यांचं विचारणं होते आणि कार्यकर्त्यांना विचारून आपण ह्या युतीत आलो. उद्यापासून म्हणजे नगरपंचायतच्या आपले नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पुढे ग्राउंड लेव्हलच्या जिल्हा परिषद झाल्या, पंचायत समिती झाल्या, ह्याही निवडणुका आहेत आणि ह्या छोट्या छोट्या निवडणुकीमध्ये दोन्ही विचारसरणीचे मतदार अगदी आनंदाने ह्या युतीचं स्वागत करतील, कारण त्यांना हेच हवं होतं की कुठंतरी आपल्यासोबत एका विचारसरणीचं, मग काँग्रेसी मुस्लिम मतदान असेल, आपलं बौद्ध मतदान असेल आणि इतर सेक्युलर पक्षाचे सेक्युलर विचारवादी जे छोटे मोठे घटक असतील त्यांना आपण बारा बलुतेदार म्हणू की ज्यांच्यावर आता कुठेतरी अन्याय अत्याचार होते, पण बाळासाहेबांव्यतिरिक्त ते कुठेही कोणी उभं राहत नाही. हे झालं जातीयवादी धोरण आणि या जातीयवादी धोरणाला समूळ नष्ट करायचं असं. आणि ही चर्चा लवकर होण्याच्या अगोदर थोडी लांबत लांबत गेली आणि काल ही सकारात्मक चर्चा झाली. खरोखर आम्हालाही आनंद वाटतो की या चर्चेतून आज आपण सगळेच बसलात, आम्ही एकत्र बसलोय आणि उद्या याच्यातून कार्यकर्त्यांना, जी कार्यकर्त्यांची निवडणूक असती तिला न्याय मिळणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आमचं सन सन्मानजनक युती ज्याला म्हणतात ती सन्मानजनक युती आज आमची झाली आहे आणि ती तुमच्या समोर आम्ही आज डिक्लेअर सुद्धा केली आहे.
दोन्ही पक्षाचं, काँग्रेस असो की वंचित बहुजन आघाडी असो, अस्तित्व संपुष्टात येत असल्यामुळे तुम्ही दोघांनी एक गरज म्हणून युती केली.
हे अस्तित्व संपुष्टात आणण्यासाठी आम्ही एकत्र आलोय जातीयवादी शक्तींचं.
राहुल भाऊ, ज्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार राहणार आहे त्या ठिकाणी वंचितचे राहणार नाही, पण ज्या ठिकाणी उबाठाचे, तुतारीचे राहणार त्या ठिकाणी वंचितचे उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार आहे का?
नाही, आता आमचं असं ठरलंय, वरच्या लेवलला प्रदेशाध्यक्ष आणि सध्या बाळासाहेब यांनी चर्चा केली, आम्हाला त्या पद्धतीने त्यांनी निर्देश दिले. आम्ही जिल्हा स्तरावर सगळे एकत्रित बसलो, आम्ही पण ठरवलं की हो लढायचं आमचं एकत्र. आता या स्तराने ग्रामीण म्हणजे तालुका किंवा शहर पातळीवर दोन्ही पक्षाचे अध्यक्ष एकत्र बसतील. चर्चा आमच्या जवळपास खालच्या पण चर्चा झालेल्या आहेत आणि तिथे ठरवून कोण कुठे लढत कसं आमचं ठरवलं
नाही, पण वंचित वंचित महाविकास आघाडीचा भाग नाहीये का?
आहेच ना, ते आम्ही सगळे एकत्र बसणार आहे.
तर मग महाविकास आघाडीमधले जे पक्ष त्याच्यासमोर वंचित भरणार आहे का?
नाही नाही, कोणी कोणाच्या समोर एकत्र म्हणजे आम्ही लढणार नाहीये, आम्ही सगळे मिळून ही निवडणूक लढणार आहोत.
राहुल भाऊ, तुम्ही एक राहुल भाऊ, तुम्ही एकीकडे म्हणता की महाविकास आघाडीमध्ये वंचित नव्हती आतापर्यंत, काँग्रेसशी त्यांची युती झालेली आहे. आता महाविकास आघाडीकडून काँग्रेसला ज्या जागा मिळणार आहेत त्याच्यातून वंचितला तुम्ही जागा देणार आहे. असं कुठे टाय होणार नाही का? वंचित म्हणजे बहुजन म्हणजे महाविकास आघाडीतल्या काही जागा ज्या काँग्रेसमध्ये नाही आहे पण जे वंचित लढवणार आहे, अशा ठिकाणी टाय होणार नाही का?
हे शक्यतो असं कुठेही परिस्थिती येणार नाही. किरकोळ ठिकाणी जर अशी काही परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही सगळे एकत्र बसू, महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून त्यातून रस्ता काढू.
भाऊ, साधारणतः अकरा पैकी महाविकास आघाडीतून काँग्रेसला म्हणजे किती जागा मिळतील अध्यक्षपदासाठी? अकरा पैकी किती नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष पदासाठी आम्ही जे बसलोय त्यात एक दोन ठिकाणची चर्चा आज होणार आहे. बाकीच्या सर्व ठिकाणची चर्चा जवळपास झालेली आहे.
यात तर किती काँग्रेस आहे?
म्हणजे मलकापूर, नांदुरा, चिखली, बुलढाणा या बाकी सगळ्या जागांवर जवळपास एकमत झालेले. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा आणि मेहकर या तीन ज्या आहेत या मित्रपक्ष लढवण्याच्या संदर्भात त्यांचा आग्रह आहे आणि त्या संदर्भातली आमची चर्चा त्यांच्यासोबत सुरू आहे.
मग मग काँग्रेसला ज्या मिळतील जागा त्याच्यापैकी तुम्ही किती वंचित देणार, किती किती वाटा देणार?
वंचितला कुठली अध्यक्षपद देणार?
आमच्यात बसून आम्ही ते ठरवलेलं आहे आणि जिथं जे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा संदर्भातली चर्चा होऊन त्या त्याबद्दल कुठेही आमचं दुमत नाहीये.
म्हणजे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी एखाद्या ठिकाणी देणार आहात की फक्त नगरसेवकासाठी?
दोन्ही पण, म्हणजे वंचितला जिथे कुठे त्यांचा नगराध्यक्ष निवडून येऊ शकतो तिथे त्यांना नगराध्यक्ष पदाच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे.
वंचितला वंचितला
खामगाव वंचितला देणार
कुठे
सोबत घ्या.
का?
येऊ शकतो यांचा नगराध्यक्ष?
खामगाव खामगाव वंचितला देणार आहेत का?
खामगावच्या संदर्भातली चर्चा आमची सुरू आहे, जवळपास झालेलं आहे. खालचे जे नगरसेवक आणि हे आहेत, आता तिथे घाटाखाली जे आहे शेगाव, जळगाव जामोद, खामगाव या ज्या जागा आहेत या जागांच्या संदर्भात पॉझिटिव्ह आमची चर्चा झालेली आहे.
बुलढाणा वंचित निवडून आलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीची युती काँग्रेस सोबत झाली आहे हा एक प्रश्न, किंवा ते आता वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीमध्ये जे काही आधी तीन पक्ष होते त्याच्यामध्ये आता चौथा पक्ष, अशी आता एकूण एक महाविकास आघाडी असणार आहे, फक्त तुमच्यासोबत युती असणार आहे.
हो
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी.
भाऊ, मागच्या वेळी बुलढाणा वंचित निवडून आलेला आहे, यावेळी देणार आहे का वंचितला?
चर्चा सुरू आहे आमची तिथे. आता शहराध्यक्ष दोन्ही जे आहेत ते इथं स्टेजवरच आहेत, ते बसून चर्चा ती करून घेतील.
वंचित भाऊ, वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये मित्रपक्ष म्हणून घेण्यासाठी इतर दोन पक्षांसोबत, तुमच्या मित्रपक्षांसोबत चर्चा झाली आहे का, किंवा त्यांची काय म्हणणं आहे नेमकं?
Common minimum problem.
ए त्यांची काय अडचण नाही, उलट त्यांना तर आनंदच होईल ना या गोष्टीचा, त्यांना अडचण कशी होईल? वंचित बहुजन आघाडी सोबत येत असल्यामुळे खाली आता मी जे सांगितलं की घाटाखालचे सगळे जर एकत्र बसले त्यावेळेस घाटाखालचे तिन्ही पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे तिन्ही लोक पण एकत्रच होते बसलेले.
भाऊ, एकीकडे महाविकास आघाडीमध्ये मनसे सहभागी होण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस अनुकूल नाही आहे.
Common minimum programme ठरला का?
अशा परिस्थितीमध्ये वंचित काँग्रेसची सह मित्रपक्ष असताना इतर जे पक्ष आहेत ते अनुकूल आहेत का?
नाही, पण मनसे संदर्भात आम्ही अनुकूल नाही हे काही खरं नाही. अजून मनसेकडून असा कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये.
प्रदेश अध्यक्षांनी असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की मनसे सोबत जायचंय किंवा वरिष्ठांसोबत.
नाही, पण प्रस्ताव आल्यावरच आम्ही सांगू, अजून प्रस्ताव आलेला नाही आमच्याकडे असा कुठलाच.
वंचितकडून आधी आपल्याकडे प्रस्ताव आला होता का? वंचितकडून आधी आपल्याकडे आला होता प्रस्ताव?
हे आम्ही दोघंही एकमेकांसोबत बोललो, आधी आणि नंतरचा काही विषय नाही.
नाही, तुम्ही बोलले ना दादा गेले होते पहिले.
हो, दादा बोलले ना, दादा बोलले त्यांच्या म्हणजे आधी राज्यस्तराचे नेते दरवर्षीच एकमेकांशी बोलतातच ना, त्या चर्चेतलाच हा भाग होता.
हो, ही आता जी युती झाली भाऊ, ही जिल्हा परिषद पंचायत समिती त्यावेळी देखील असणार आहे का, आणि त्यावेळेस जे काही वाटाघाटी असणार आहे त्या संदर्भातही तुमचं बोलणं झालंय का?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भातही म्हणजे त्यावेळेसही आमची आघाडी असणार आहे आणि पुढेही असणार आहे.
म्हणजे आता ते पर्यायच नाही ना.
हे समविचारांनी एकत्र आलं पाहिजे ही पहिलेपासून भूमिका आहे.
वंचित सोबत काही कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरला का?
बसून ठरवून घेऊ आम्ही. तो कॉमन मिनिमम प्रोग्राम हाच आहे की शाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा आहे ती विचारधारा घेऊन पुढे चालायचं.
आणि बी टीमचे जे आरोप होते, मग ते बी टीमचे जे आरोप तुम्ही लावत होते याच्या आधी लोकसभा विधानसभा, तर त्याचं काय?
हा हीच मुख्य विचारधारा आहे, तोच मिनिमम प्रोग्राम आहे. हे असे आम्ही तर कोणी मी तर लावले नाही किंवा प्रदेशाध्यक्षांनी कधी लावले नाही.
अहो, इतके आता इतके पक्ष तर बिहार मध्ये एकत्र आले आणि त्यात तिथं हे दोन दाखल केले एनडीए पुढे.
वो बिहार आहे, हे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात तुमच्यासारखे सुजाण लोक आहेत, विचार करणारे लोक आहेत, ते तिथे आहेत की नाही मला माहित नाही.
लोकसभेनंतर विधानसभेमध्ये दिसला नाही ना.
विधानसभेत हीच परिस्थिती झाली होती ना. विधान एक मिनिट,
लोकसभेच्या नंतर विधानसभेची ती परिस्थिती राहिली नाही ना.
जी परिस्थिती आज बिहारमध्ये झालेली आहे तीच परिस्थिती महाराष्ट्रात सुद्धा झाली होती ना महाविकास आघाडीची.
ते होत असेल, निवडणुकीच्या दरम्यान बदलत जातात परिस्थिती. तुम्ही लोकसभा पण सगळ्यांनी बघितली आहे महाराष्ट्रातली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये एक सत्ता, एक हाती सत्ता आणण्याचं जे बघत होते आणि त्यात सांगत होते की महाराष्ट्रात एक म्हणजे लाट येईल भाजपाची. काय झालं तुम्ही बघितलं, फार जास्त जुना विषय नाही तो.
विधानसभेमध्ये त्यांनी पुन्हा तेच केलं ना, मारले ना.
बिहारवर मतचोरीचा काही प्रभाव झाला का? बिहारमध्ये मतचोरीचा
निश्चित मोठ्या प्रमाणात एस आय आर लागले, त्यात ऐंशी पंच्याऐंशी लाख वोटर कापले गेले. त्यानंतर आता देखील सातत्याने तिथले आरोप होत आहेत. जे महाराष्ट्रात झालं त्याच्यापेक्षा अत्यंत मोठं तिथं झालेलं आहे, कारण एस आय आर तिथं लागलं होतं त्याच्या आधीच.
आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये दोनशे शहाऐंशी जागा आहेत टोटल नगरपालिकेच्या नगरसेवकांच्या दोनशे शहाऐंशी जागा आहेत. त्याच्यापैकी महाविकास आघाडी मधला एक घटक म्हणून काँग्रेसला किती मिळणार जागा आणि त्यातल्या वंचितला आपण किती देणार आहोत?
हे आता मी सांगितलं तुम्हाला की हा जो विषय आहे हा प्रत्येक ठिकाणी शहर अध्यक्ष जे दोन्ही पक्षाचे तिन्ही पक्षाचे आहेत त्यांनी एकत्र बसून चर्चा करतायत.
मागच्या वेळेस त्यांचे तेरा सदस्य होते, समोर नगरसेवक होते, एक नगराध्यक्ष होता, म्हणजे चौदा.
कुठे?
मग वंचितचे त्या त्या हिशोबाने हा
इथे बुलढाण्याला इथे आहे ना,
जिल्ह्यात
ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये
दोन्ही अध्यक्ष बसून ते जवळपास त्यांचं त्या विषयावर चर्चा झालेली आहे.
जिल्ह्यात जिल्ह्यात
त्या दोन्ही अध्यक्ष इथे उपस्थित आहेत.
ते बुलढाण्याचं बोलतो, ओव्हरऑल जिल्ह्याचं बोलतोय मी.
जिल्ह्याचंही स्थानिक स्तरावर चर्चा होऊन पॉझिटिव्ह, जसं महाविकास आघाडीत तुम्ही बघितलं असेल की आम्ही ठरवलं की स्थानिक स्तरावर चर्चा करून आम्ही निर्देश द्यायचे की करायचे, आपल्याला एकत्र लढायचे, बस त्या निर्देशावर जवळपास सगळीकडे अत्यंत पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे.
नाही, पण भाजप ही आणि शिवसेनेमध्ये सुरू आहे की स्थानिक लेवलवर चर्चा करून युती होणार आहे, कुठेच होताना दिसत नाही. आता तुम्ही म्हणता की स्थानिक लेवलवर चर्चा होऊन करणार आहे.
हे फरक आहे ना, म्हणजे मी स्वतः नगरपालिका लढवली असल्यामुळे मला माहिती आहे, सत्तेत असताना मित्रपक्ष तिन्ही सत्तेत आहेत त्यांचे, आणि त्याच्यामुळं तिघांमध्ये प्रचंड ताकद आहे, गुर्मी आहे, सगळंच आहे. आणि त्यामुळं त्यांच्याकडे उमेदवार पण खूप आहेत. आमच्याकडे उमेदवारांची अतिरिक्त गर्दी नाहीये, आवश्यक तेवढीच आहे.
वंचित उबाठासोबत नाही का? कारण उबाठाचे कोणी दिसत नाही.
नाही नाही आजच्या सांगितलंच आम्ही आधीच की काँग्रेस आणि वंचित.
पण बुलढाण्याच्या आमदारांनी तर सांगितलं की त्यांच्याकडे शिवसेनेचे उमेदवार नाहीये, कोणीच अर्ज केला नाही म्हणून. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय की शिवसेनेकडे कोणी उमेदवार नाहीये, त्यांनी अर्ज केला नाही कोणीच त्यांच्याकडे अध्यक्षपदासाठी. बुलढाणा आमदार जे आहे शिवसेनेचे, त्यांनी असं स्टेटमेंट दिलंय की त्यांच्याकडे एकही अर्ज आला नाही अध्यक्षपदासाठी.
त्यांच्याकडे?
हा, तुम्ही म्हणता त्यांच्याकडे खूप उमेदवार आहे म्हणून.
त्यांच्याकडे घरचाच अर्ज असेल, घरीच अर्ज असेल, त्याच्यामुळे असेल कदाचित. बाकीचे हिंमत कसे करतील अर्ज करायची मग?
हो, महाविकास आघाडीची अंतिम यादी कधीपर्यंत जाहीर होणार आहे नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाची?
आमची का
महाविकास आघाडीची अंतिम यादी?
हो, नाही, महाविकास आघाडीची तर ठीक आहे, त्यांचं बाकीचे पक्ष त्यांचे त्यांचे करतील. काँग्रेसची जी यादी आहे ती तातडीनं उद्या परवा जाहीर होईल.
बुलढाणा नगराध्यक्ष चेहरा फायनल झालाय का? बुलढाणा नगराध्यक्षासाठी चेहरा फायनल झालाय का काँग्रेसकडून?
नाही, अजून काही पक्षाकडून नाव कुठली जाहीर झालेलं नाही.
कधी होईल मग काय, आता एकच दिवस नाही का?
इच्छुकामध्ये कोण कोण?
उद्या परवा सुट्टी आहे.
उद्या अर्ज घेणार आहे.
उद्या घेतात अर्ज. उद्या अर्ज
सुट्टी नाही उद्या, उद्या अर्ज स्वीकारणार
नाही.
नाही, इच्छुक कोण कोण आहे बुलढाण्यातून? राहुल भाऊ, बुलढाण्यातून इच्छुक कोण कोण?
बुलढाण्यामध्ये आहेत आमच्याकडे पक्षाकडे दोन अर्ज आलेले आहेत, बाकी पक्षांकडे त्यांचे त्यांचे अर्ज आहेत.
काँग्रेसकडे कोणाकोणाचे आलेले आहेत? काँग्रेसकडे कोणाकोणाचे नाव आलेले आहेत? इच्छुक कोण आहे?
काँग्रेस पक्षाकडे लक्ष्मीताई दत्ता काकस यांचा अर्ज आहे, काळवाघे यांचा अर्ज आहे, जाकीर आहे त्यांच्याकडूनही अर्ज आहे. दोन तीन अर्ज आलेले आहेत काँग्रेसकडे.
याच्या व्यतिरिक्त काही इन्कमिंग वाल्यांना तिकीट देण्याचं काही
कोणी येत असतील तर आम्ही मेरिट बघून त्याचं स्वागत करू.
पत्रकारांना संधी देणार आहे का भाऊ? पत्रकारांना
तुम्हाला कशाची संधी पाहिजे ते सांगा पहिले, प्राधान्य सांगा कशाला.
आमचे काही नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत,
काही पत्रकार इच्छुक आहेत, त्यांना आपण न्याय देणार.
हे ना वशीम
पत्रकारांना न्याय न देणारा पक्ष हा हुशार असणार नाही.
आमचं वशीम इच्छुक आहेत काँग्रेसकडून तिकीटसाठी.
कोण आहे का तुम्ही?
हे आहे वशीम.
चालू त्यांची.
वाटपही झाली.
नाही.
एक मिनिट.
हम्म. घ्या धीरज भाऊ.
एकच मिनिट, ते बोलतायत.
आज या ठिकाणी सर्वप्रथम
भाऊ ते माईक तिकडे ठेवा.
सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी स्वागत करतो.
माईक तिकडे सारखा माईक माईक.
आज आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित या ठिकाणी साहेबरावजी तायडे, सविताताई, देवाभाऊ, प्रशांत भाऊ वाघ, अनिलजी वानखेडे, भिसेजी, निलेश जाधव, राहुल भाऊ हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने या ठिकाणी सविताताईंनी आणि राहुल भाऊंनी सविस्तर असं आपल्यासमोर पक्षाची भूमिका आणि युतीविषयी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. त्यामुळे परत याबद्दल काही रिपीट करावा अशातला भाग नाही, पण निश्चित येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका जिल्ह्यामध्ये आहेत आणि लगेचच त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय बंटी दादा आणि बाळासाहेब यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये युती झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात आज या बुलढाणा जिल्ह्यापासून या ठिकाणी होत आहे आणि त्याचं या ठिकाणी घोषणा आज दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकृत या ठिकाणी केलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी दोन्ही पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि
आमदार साहेब, काय आवाहन करणारे युती संदर्भात मतदारांना?
निश्चित काँग्रेस आणि वंचितची जी ही आघाडी या ठिकाणी झालेली आहे याचा निश्चित जिल्ह्यामध्ये खूप चांगला फायदा हा दोन्ही पक्षाला या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित काँग्रेस.